नमस्कार मित्रांनो, अहमदनगर कॅम्पच्या मिलिटरी कॅम्पच्या बाजूला अहमदनगर जिल्हा, तालुका अहमदनगर शहराच्या बाहेरच पवनचक्की किंवा विंड पॉवर टर्बाईन आहेत. त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. पवनचक्की ही एक स्वच्छ ऊर्जा आहे, ज्यामध्ये कोळशाचं किंवा प्रदूषण होत नाही किंवा कार्बन डायऑक्साईड निघत नाही. म्हणून जास्तीत जास्त जगामध्ये पवनचक्की असेल किंवा जलविद्युत असेल निर्मिती केली जाते. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये मिलिटरी कॅम्पच्या बाजूलाच हा एक पवनचक्कीचा प्रकल्प आहे. आपण पाठीमागं पाहू शकतात की या ठिकाणी खूप मोठ्या आणि खूप जास्त प्रमाणात पवनचक्की आहेत किंवा विंड टर्बाईन्स आहेत, ज्यामुळे विद्युत निर्मिती केली जाते. आणि हे एक लहान मुलांसाठी एक आकर्षक पवनचक्की पाहण्याचा एक छंद किंवा आवड असते. लहान मुलांची जी भिंगरी किंवा चक्र असतं त्यासारखीच ही पवनचक्की दिसत आहे, पण त्याचं जे पातं आहे किंवा त्याची जी एक एक पंख्याचं जे पत्रा आहे ते खूप मोठा असतो आणि त्याला बसवण्यासाठी क्रेनचा उपयोग केला जातो. डोंगरावर, उंच भागावर जिथे हवा लागते अशा ठिकाणी ही विद्युत निर्मिती खालील एक जनरेटरमध्ये स्टोअर होते आणि नंतर त्याचा उपयोग केला जातो. नगर जिल्ह्यातील ही पवनचक्की प्रकल्प. Ajmer sir AS news चॅनलला सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.